नमस्कार. मराठी सुलेखन भाग 5 मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. बऱ्याच दिवसानंतर सुलेखनावर परत एकदा व्हिडिओ बनवायला लागलेलो आहे. मधल्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी कामाचा लोड होता, त्यामुळे ते शक्य झालं नाही. मात्र हरकत नाही, आता थोडा वेळ आहे तर म्हटलं सुलेखनाचे उर्वरित जे भाग आहेत ते शूट करूयात आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवता येतील. याच्या अगोदर 4 भाग झालेले आहेत. पहिल्या भागामध्ये उभ्या आडव्या रेषा, अर्धवर्तुळ, पूर्ण वर्तुळ याबद्दल माहिती पाहिली. दुसऱ्या व्हिडिओमध्ये ग, म, भ, न या अक्षरांच्या लेखनाचा प्रवास पाहिलेला आहे. तिसऱ्या भागामध्ये प, श, फ आणि न या अक्षर गटातील जे अक्षर आहेत त्यांच्या लेखनाबद्दल माहिती पाहिलेली आहे. तर चौथ्या भागामध्ये र, स, य, ख या 4 अक्षरांबद्दल त्यांच्या लेखनाबद्दल माहिती पाहिलेली आहे. आजचा हा पाचवा भाग आहे. मागील चारही भागाच्या लिंक्स डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, तिथं जाऊन आपण ते व्हिडिओ पाहू शकता, त्या मुळाक्षरांच्या लेखनाचा सराव करू शकता, त्यांचा प्रवास कशा पद्धतीने झालेला आहे, कशा पद्धतीने लिहायचे आहेत, कोणती काळजी घ्यायची आहे, कोणतं अक्षर कसं लिहायचं आहे, याच्याबद्दलची डिटेल माहिती तुम्हाला त्या भागांमध्ये मिळणार आहे. आजच्या भागामध्ये आपण श, थ आणि क्ष ही 3 अक्षरे पाहणार आहोत. त्या अक्षर लेखनाचा योग्य क्रम कसा आहे, त्याची योग्य पद्धत कोणती आहे ते अनुभवणार आहोत आपण. आपण हा सर्व लेखनाचा प्रवास एकरेघी वहीवर करतो आहे, कारण ग्रीड लाईनच्या असतील, इतर कुठल्या नोटबुक ज्या आहेत त्या ग्रामीण भागामध्ये उपलब्ध होत नाहीत. ग्रामीण भागामध्ये सहज उपलब्ध होणारी एकरेघी वही, म्हणून एकरेघी वही सारखेच या ठिकाणी इथं मी बॉर्डर करून घेतलेले आहेत किंवा रेषा मारलेल्या आहेत. यामध्येच ते कसं लिहायचं हे लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट अशी आहे, हे लिहित असताना जी मुलं सुलेखनाच्या पेननी सराव करतात त्यांना ही कला लवकर अवगत होते. साध्या पेननीही तुम्ही सराव करू शकता. त्या पेननीही सराव करताना पूर्ण ओळ भरून लिहा सुरुवातीला. असं होईल की पेन लहान चालतोय, अक्षर खूप मोठा लिहित आहेत, होऊ देत, पण याने आपल्या लेखनाला एक शिस्त लागते. अक्षराची उंची आणि अक्षराची रुंदी यांच्यामध्ये एकसारखेपणा येतो. आणि जर ते शक्य नसेल तर साध्या पेननी जर तुम्ही लिहित असाल, साधा पेन या अर्थाने की तुम्ही बॉल पेनने लिहित असाल, तुम्ही जेल पेनने लिहित असाल किंवा सिस पेन्सिलने लिहित असाल, तर तुम्ही दुरेघी वहीचाही वापर करू शकता. पण जी मुलं सुलेखनाच्या पेननी सराव करतायत त्यांनी मात्र 2 नंबर नीब वापरायचे आहे आणि एकरेघी वहीमध्ये सराव करायचा आहे, पूर्ण ओळ भरून लिहायचा आहे.
आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडत असेल की सर सुलेखनाचा पेन काय प्रकार आहे, तर हे पहा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय, हा सुलेखनाचा पेन आहे. यामध्ये 0.5, 1 mm, 2 mm, 3 mm, 4 mm च्या निब आहेत. तर यामधील ही 2 नंबरची नीब जे दिसते आहे त्या 2 नंबरच्या नीबने एक रेगी वहीवर तुम्ही सराव करायचा आहे. या विशिष्ट प्रकारच्या नीब आहेत, त्यांना 45 डिग्रीचा कट असतोय, त्याला हे कट नीबचे पेन असतात. ज्यांना हे पेन हवे असतील त्यांनी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, व्हॉट्सअपवर मेसेज करावा ही विनंती. शक्य होईल तिथपर्यंत पेन पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. श दोन प्रकारे पाहणार आहोत आपण, दोन्ही प्रकार त्याचे आपण अनुभवूयात. पहिला प्रकार जो आहे तो बघा इकडं, शेलावरती गाठ आहे आणि ती गाठ पोकळ असते या पद्धतीने, आणि उभा दंडा आणि रेष. क्रम पहा कसा आहे लिहिण्याचा. या या दिशेने जायचं आहे. एक, इथं माघ पेन घेऊन परत हे या पद्धतीने खालून आलेलं आहे. 2, उभा दंडा द्यायचा आहे. 3 आणि नंतर शीर्षरेषा, हा क्रम आहे. या पद्धतीने 1, 2, 3, हे 4, 4 स्टेप मध्ये श हे अक्षर पूर्ण झालेलं आहे. कटनिपने लिहिताना या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पेन उचलावा लागणार आहे किंवा त्या पद्धतीने थोडंसं थांबून त्या अक्षराचे अवयव घ्यावे लागतील. नंतर तुम्हाला अशा पद्धतीचं सुंदर आकारामधलं श पाहायला मिळणार आहे. आता एकरेगी वहीमध्ये पूर्ण सराव करताना लक्षात घ्या की एक अक्षर एक पान भरून लिहा, एक आड एक ओळ सोडून द्यायचे. ही ओळ लिहिल्याच्या नंतर ही सोडून द्या, खालच्या ओळीवर लिहा, एक ओळ सोडून द्या, पुढच्या ओळीवर लिहा. ही काळजी घ्यायची आहे. आणखी काळजी काय घ्यायची आहे, तुमची आडवी रेषा जी आहे ती रेषेला खेटून अशा पद्धतीने आली पाहिजे आणि उभा दंडा जो आहे त्या खालच्या रेषेला स्पर्श केला पाहिजे. ती आधांतरी अर्ध्यातच राहिली आहे. अक्षराची रुंदी असेल, त्याची उंची असेल, याच्यामध्ये एकसारखेपणा जर नसेल तर मग आपल्या लेखनाला अर्थ नाही. चांगलं सुंदर व स्वच्छ अक्षर येण्यासाठी हे जे नियम आहेत, हे जे बारकावे आहेत ते आपण व्यवस्थित त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लेखनामध्ये त्याचा वापर करायला पाहिजे. आता या अक्षराचा सराव करूयात, ओळ भरून श लिहूयात. पहा कशा पद्धतीने लिहायचंय ते.
आणि लिहिताना शक्यतो आपल्याला वाचता येत असेल तरी देखील आपण त्या अक्षराचा उल्लेख करायचा आहे, जेणेकरून जी पहिली, दुसरी, तिसरी मधली मुलं आहेत त्यांनी पुन्हा पुन्हा ते अक्षर जर म्हणून लिहिलं तर त्यांचं वाचन सुद्धा सुधारणार आहे, ती अक्षर त्यांची लिहिण्याची सुधारणार आहे. श दोन अक्षरांमधलं अंतर पहा, त्याची उंची पहा, त्याची रुंदी पहा, त्याचा एकसारखेपणा पहा. याच पद्धतीने सराव केला तर आपल्याही लेखनामध्ये काय होणार आहे, सुधारणा होणार आहे. आता श आणखी वेगळ्या प्रकारे पण लिहिला जातो, तो कसा, तो फळ्याकडे पहा, तुमच्या लक्षात येईल. त्याही पद्धतीने आपण लिहिला तरी तो देखील योग्य आहे. तशा पद्धतीने लिहिण्याचा सराव आपण करायचा आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, या शचा क्रम जर बघितला तर सुरुवातीला छोटीशी उभा दंडा काढायचा, इथे रेष काढायची आहे, तो 1 नंबर. नंतर हे या पद्धतीने 2, 3, 4 आणि 5, या 5 स्टेप मध्ये श हे अक्षर तयार होत आहे. सुट्टे त्याचे अवयव जे आहेत ते सुट्टे काढूयात आपण. बघा, 1, 2, 3, 4 आणि 5 स्टेप मध्ये श पूर्ण झालं. पहा, हे इथली रेषा जी आहे ही स्पष्टपणे दिसायला हवी. क्रम लक्षात घ्या, 1, 2, 3, 4, 5. या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने काम करायचं आहे, याचा सराव करायचा आहे. जेवढं परफेक्शन याच्यामध्ये येईल तेवढंच परफेक्शन आपल्या अक्षरामध्ये येणार आहे, सुलेखनामध्ये येणार आहे. श पहा किती सुंदर दिसतंय श. प्रत्येकाला असं वाटतं की माझं हे अक्षर असं यायला पाहिजे आणि तुमचं येणार आहे, 100% येणार आहे. हा सराव बघा, एक सारखेपणा, त्यांच्या दोन्ही अक्षरांमधलं अंतर, त्यांची उंची, रुंदी याकडे जर आपण बारकाईने लक्ष दिलं आणि अशा पद्धतीने सराव केला तर तुमचं देखील अक्षर सुंदर होणार आहे. पुढचं अक्षर आपण पाहतोय थ. थ कशा पद्धतीने लिहायचा, थ लिहिताना कोणती काळजी घ्यायची आहे, थ ची सुरुवात कशी, त्याचे अवयव कसे, हे आपण पाहूया.
थ. क्रम लक्षात घ्या, एकाच स्ट्रोक मध्ये इथपर्यंत येते पहा. 1, इथून 2, 3, 4 स्टेप मध्ये थ तुमचा पूर्ण होऊन जातो. 1, 2, 3, 4. 4 स्टेप मध्ये थ पूर्ण होऊन जातोय पहा. 1, 2, 3, 4. थ ची ही जी गाठ आहे ती पोकळ असते श सारखीच. आता थ कशा पद्धतीने लिहायचा बघा, आपण त्याचा सराव करूयात जराशी एकरेगी वहीमध्ये. थ, ह्या थच्या ह्या गाठीच्या वर शीर्षरेषा येत नाही, लक्षात ठेवा. वरती पोकळच ठेवायचं हे आपल्याला, असं त्याच्यावर रेषा ओढायची नाही, याची काळजी घ्यायची आहे. आता पुढचं अक्षर आहे क्ष. हे असं अक्षर आहे की जे बऱ्याच मुलांना लिहायला अडचण करतं. बऱ्याच मुलांना ते वेगवेगळ्या पद्धतीने लिहितात, चुकीच्या पद्धतीने लिहितात. एक काही जणांचं तर सर्वात लांब जर तर क्ष हेच अक्षर दिसतं, म्हणजे बाकीचे अक्षर जर इथं असले तर ह्या श ची त्यांची लांबी फार खाली आलेली असते. ह्या चुका टाळण्यासाठी थोडंसं हे लक्ष द्या. श कसं लिहायचंय, श ला, थ ला, क्ष ला हे वरच्या बाजूला इथं गाठ आहे पहा. लिहायला एकदम सोपं आहे. क्ष लिहिताना सेम जसे आपण थ ला श ला गाठ काढली अगदी तशीच काढायची आहे. इथं वळण घ्यायचं आहे, खाली या रेषेपर्यंत पोहोचायचं आहे, परत वर जायचंय आणि इथं पोकळ गाठ काढायची नाही, भरीव गाठ काढायची. पेन उचलायचा आणि जिथून ह्याची सुरुवात केली होती तिथून अशी मधली रेषा ही वाकडी काढायची आहे, आडवी थोडीशी अर्धचंद्राकृती. नंतर उभा दंडा काढायचा आहे आणि नंतर आडवा दंडा काढायचा आहे. क्रम लक्षात घ्या कसा आहे. इथून 1, हा 2, इथून बघा 3, परत हा मधला जो पार्ट आहे हा 4, 5, 6 स्टेप मध्ये हे अक्षर पूर्ण होत आहे. लक्षात घ्या, प्रत्येक स्टेप आपण पाहूयात व्यवस्थित. 1, 2, 3, 4, 5 आणि शेवटची स्टेप आहे 6. 6 स्टेप मध्ये बघा किती सुंदर श या ठिकाणी लिहिल्या गेलेला आहे, आलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही कटटीप लिहिणार आहे तर हे स्ट्रोक तुमच्या वहीमध्ये लेखनामध्ये येणारच आहे. काही ठिकाणी तुम्हाला इथं जाड भाग दिसतोय, इथे शेवटचं जे दिसते तो 45 डिग्रीमुळे तो बरोबर इथं थिन लाईन आलेली दिसते तुम्हाला. आता याच्या लेखनाचा सराव करूयात आपण. बघा, क्षच्या ह्या वरच्या गाठीवर शीर्षरेषा ओढायची नाही. पहा, तीनही मुळाक्षरं आपली लिहून झालेली आहेत. श, श ची दुसरी लिहिण्याची पद्धत, थ आणि क्ष. पाहिल्यावर असं नजरेस भरतंय अक्षर, अरे माझंही अक्षर असं दिसायला पाहिजे, माझंही अक्षर असं यायला पाहिजे, आणि 100% येतं. पहा, तुम्हाला मी धनगरवस्ती शाळेतील मुलांच्या अक्षराचे काही फोटो दाखवतो. हे बघा, हे या लेकरांनी लिहिलंय आणि त्यांच्या वह्या देखील किती सुंदर दिसत आहे. आणि तुमचंही येणार आहे. तुम्ही साध्या पेननी लिहा, तुम्ही सुलेखनाच्या पेननी लिहा किंवा तुम्ही सिस पेन्सिलने लिहा, पण याच्यामध्ये सातत्य महत्वाचं आहे. याच्यामध्ये पेशन्स अर्थात बसायचंय आपल्याला, प्रॅक्टिस करायची आहे, सराव फार महत्वाचा आहे. कायमस्वरूपी बालमित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, सरावाला कधीही शॉर्टकट नसतो. पटपट पटपट भरभर भरभर मी आता लिहून काढतो, पान भरतो, आईनी सांगितले किंवा सरांनी सांगितले, मॅडमनी सांगितले, दोन पानं लिहून आणि मी आपलं भरभर भर लिहून टाकलं. आपल्या अक्षरामध्ये बदल होऊ शकत नाही, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये देखील बदल होऊ शकत नाही. चिकाटीनं, जिद्दीनं, वेळ देऊन व्यवस्थित सराव जर आपण केला, सांगितलेल्या नियमांचं पालन केलं तर अक्षर काय, जीवन देखील सुंदर होतं, हे लक्षात घ्या. तुम्हाला अक्षराच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त चिमुरड्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांच्याही हस्ताक्षरामध्ये बदल होणार आहे. बऱ्याच जणांचे फोन येतात, कमेंट्स येतात, सर आम्हाला अक्षराचं मार्गदर्शन करा, क्लास घ्या. पण सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो, तेवढा वेळ भेटत नाहीये या गोष्टी करण्यासाठी, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिजे तेवढ्या वेळा, पाहिजे तितका वेळ तुम्ही पाहू शकता पुन्हा पुन्हा आणि घर बसल्या आपलं हस्ताक्षर सुंदर करू शकता. तुमच्या अक्षराच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही गोष्टी ज्या आवडल्या नाहीत त्या कमेंट करून सांगा, ज्या आवडल्या त्याही कमेंट करून सांगा. फेसबुकला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत पुढील अपडेट भेटत राहतील. खूप खूप धन्यवाद. Thank you.